चला, येऊ द्या पुढं. जाऊ द्या या बाजूला. हे लावून त्याला पॅसेंजर उद्यापासून इथं घ्यायचं, असंच आउट व्हायचंय.
अनेक वर्षांनंतर अखेर हडपसरच्या मुख्य रस्त्याने मोकळा श्वास घेतलाय. पुणे Solapur महामार्गावर Hadapsar येथे अनधिकृतपणे खाजगी बसेसची होणारी पार्किंग आणि खाजगी बसेसचा Hadapsar परिसरातील थांबा आता शेवाळवाडी येथे PMPL बस डेपोच्या जागेत हलवण्यात आलाय. यामुळे रात्रीच्या वेळी वाहतूक कोंडीच्या विळख्यात असणारा रस्ता आता मोकळा झालाय. आमदार chetan tupe यांनी रविवारी स्वतः पावसात रस्त्यावर उतरून पोलिसांच्या मदतीने येथील खाजगी बसेस या शेवाळवाडी येथील PMPL डेपोच्या दिलेल्या जागेत पाठवल्यात. त्यामुळे त्यांच्या या कार्याचं नागरिकांनी कौतुक केलंय. पुणे Solapur हा रस्ता Hadapsar विधानसभा मतदारसंघातून जातो. हा मुख्य रस्ता असल्याने वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागतो. विशेषतः खाजगी वाहतूक करणाऱ्या मोठ्या बसेस या रस्त्यावरच थांबत असल्याने वाहतूक कोंडी, गर्दी, अपघाताची मोठी शक्यता होती. विधानसभेत देखील chetan tupe यांनी हा मुद्दा मांडला आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळालाय. त्यामुळे आता यापुढे हडपसरमध्ये खाजगी बसेस रस्त्यावर थांबणार नाहीत असा विश्वास chetan tupe यांनी व्यक्त केलाय.